akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे भाजपाचे आमदार हरीश पिंपळे यांनी बार्शी टाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी तक्रारीची एक ऑडिओ क्लिप विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवली आहे. ठाणेदाराने कार्यकर्त्यांसह आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. कार्यकर्ता हरीश वाघ यांना ठाणेदाराने शिवीगाळ केल्याचा ऑडिओ viral झाला असून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाची माहिती पोलिसांना दिल्यानंतर परस्पर पैसे घेत गुरांचं वाहन सोडून देण्यात आलं असल्याचं भाजपा आमदार हरीश पिंपळे यांनी म्हटलं आहे. यानंतर शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारांवर तत्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी कडकची विनंतीही आमदार हरीश पिंपळे यांनी त्यांच्या एका ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून त्यांनी रात्री केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हरीश पिंपळे यांच्या तक्रारीनंतर संबंधित पोलिसांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आहे. तर पोलिसांवर हक्कभंग आणणार असल्याच्या तयारीतही हरीश पिंपळे आहेत.
हॅलो, आवाज नाही येत आहे का?
हॅलो साहेब, गाडीवर आहो मी, आवाज नाही येऊन राहिला.
अरे कोणा गाडीवर आहे मादरचोदा, तू कसा सांगून राहिला? कोण गाडी सोडली रे? कोण गाडी सोडली? तू आमदारला चुकल्या सांगून राहिला मादरचोदा. गाडी थांबव, चूत मारीच्या गाडी थांबव ना तिथं साल्या भडव्या. अबे गाडी थांबव ना भडव्या तू.
आमदार हरीश मारुतीअप्पा पिंपळे, मूर्तिजापूर मतदारसंघ 32. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहे, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी आणि akola तालुक्यातले दोन जिल्हा परिषद सरकार. तर बार्शी टाकळीला रात्री 11 वाजता akola बार्शीटाकळी पिंजर रस्त्यावर एक संशयास्पद ट्रक चालू होता, MH 19 5533. तर तो ट्रकमध्ये खटखट आवाज येऊन राहिला होता. तर त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ पिंपळखुटा हा होता. त्यांनी मला फोन केला की भाऊ, हा ट्रक यांना खडगपुराच्या तिकडून टाकला नॅशनल हायवेनं न नेता, तर या ट्रकमध्ये ढोरं असल्याचा संशय आहे. मग मी ठाणेदाराला फोन केला. ठाणेदार बार्शीटाकळी टुनकुनवार जे नशेत धूत होते, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कोणी फोन केला? मी सांगितलं हरीश वाघ. ते हरीश वाघले शिव्या देऊन दिल्या. मग हरीश वाघनं मला परत फोन केला, भाऊ हा शिव्या देऊन आला. मग मी त्याला फोन लावला, त्यांनी मलाही शिव्या देऊन दिल्या घाणेरड्या. तर असे ठाणेदार जर ठाण्यात असतील आणि कर्तव्य न करता एक लोकप्रतिनिधी शिव्या देतील, एक सुदान नागरिक कार्यकर्ते शिव्या देतील, तर कायद्याचा धाक कसा राहील? म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे रात्री तक्रार केली, ऑडिओ क्लिप पाठवली.
आमचे अध्यक्ष नार्वेकरजी साहेबांच्याकडे पाठवली, SPना पाठवली, ॲडिशनल SPला पाठवली, DISPला पाठवली. रात्री त्यांचं मेडिकल केलं आणि त्यांना निलंबित करा, त्यांची चौकशी करा, त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी आहे माझी आणि त्याला धडा शिकवा. जय हिंद.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.